ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान आयोजित दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्स्पो उद्घाटन नुकतेच उत्साहात संपन्न झाले. आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे आयोजित आत्मनिर्भर भारत महिला उद्योजिका महोत्सव दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्स्पो 2025 उद्घाटन माजी महापौर सतीश कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. वंदे मातरम प्रतिष्ठान ग्राउंड, डीजीपी नगर 1 येथे दिनांक 11 ते 14 ऑक्टोबरला दुपारी 4 ते 10 या वेळेस सुरू असलेल्या एक्स्पोत स्वादिष्ट चवीचे food stall, Diwali decoration, dress material, designer sarees, विविध प्रकारच्या रांगोळ्या, पणत्या, आकाशकंदील, art jewellery, cosmetics, children play area आणि गेम्स, गिफ्ट्स आर्टिकल आदी प्रकारचे स्टॉल महिलांनी लावले आहेत. त्याचबरोबर यावेळी महिलांसाठी खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर आणि भरपूर बक्षिसं देण्यात आली. परिसरातील महिला आणि नागरिकांनी दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्स्पोला भेट देऊन दिवाळीची खरेदी करावी, असे आवाहन आयोजक वैभव कुलकर्णी आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान अध्यक्ष संध्या कुलकर्णी यांनी केले आहे. यावेळी माजी नगरसेवक यशवंत निकुळे, चंद्रकांत खोडे, शाहीन मिर्झा, अरुण दोंदे, बापूसाहेब कुलकर्णी, दिगंबर गवळी, रवींद्र पाटील, धोंडीराम घुगे, भगवान शिंदे, अतुल करंजे, जिजाबाई अहिरे, कैलास निरगुडे, शालिराम मोरे, मुकुंद देशपांडे, गुलाबराव चव्हाण, सुनील सूर्यवंशी, अरुण सौंदाणे, नितीन भडकवाडे, वैशाली पिंगळे, पांडुरंग सोनवणे, सुनील बच्छाव, मधुकर सुर्वे, विवेक बागुल, अरुण महाशब्दे, शांताराम पोटे, देवधर मोरे, गिरीश कंकरेज, वसंत भंगाळे, सुशीला पगारे, बापूसाहेब वाणी, प्रभाकर कोपरकर आदी उपस्थित होते.
आदिशक्ती श्री प्रतिष्ठान आयोजित आत्मनिर्भर भारत महिला उद्योजिका महोत्सव म्हणजेच दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्स्पो याची आजपासून सुरुवात झालेली आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभागृह नेते चंद्रकांतजी खोडे, माजी नगरसेवक यशवंतभाऊ निकुळे, माजी नगरसेविका शाहीनताई मिर्झा, आमचे बाबूकाका कुलकर्णी, दोंदे काका, मोरे काका, सगळ्या ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांच्या हस्ते ह्या एक्स्पोचं उद्घाटन झालेलं आहे. हे आमचं 11वं वर्ष. 11व्या वर्षी महिला उद्योजकांनी तोच प्रतिसाद दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे महिलांनी स्टॉल लावलेले आहे. जसं मोदीजी सांगतात की आपल्या सगळ्यांना स्वदेशीचा नारा हा पुढे घेऊन जायचा आहे आणि आपल्याला स्वदेशीचा पुरस्कर्ता आपल्या सगळ्यांना व्हायचा आहे, त्याच्याचसाठी इथे महिला उद्योजकांनी तयार केलेले पदार्थ असतील दिवाळीचे, त्यांचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असतील, दिवाळीचे आकाशकंदील असेल, असं सगळं इथे अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करेल की आपण सगळ्यांनी दिवाळीची खरेदी ही ह्याच एक्स्पोमध्ये करावी आणि महिला उद्योजकांच्या त्यांनी जो व्यवसाय करतो त्याला आपण बळ द्यावं, त्याला उंच भरारी देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. इथे 11 ते 14 तारखेपर्यंत इथे आज 11 तारखेला अँकर आदित्य यांचं होम मिनिस्टर असेल, पुरुषांसाठी चीफ मिनिस्टर असेल, युवक युवतींसाठीचे गेम असतील, सदाबहार गाण्यांचा कार्यक्रम असेल असं आयोजित केलेलं आहे. उद्या 12 तारखेला प्रसिद्ध अभिनेत्री अमृता फडके यांच्यासह एके यांचा मॅजिक शो आहे. त्यानंतर महाराष्ट्राची लोकधारा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. त्यानंतर लहान मुलं, महिला यांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. 13 तारखेला झी मराठीचा उत्सव नात्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि 14 तारखेला भव्य असा बक्षीस समारंभ आयोजित केलेला आहे. माननीय चिन्मय उदगीरकर आणि पल्लवी वैद्य हे प्रसिद्ध अभिनेता आणि अभिनेत्री हे सुद्धा ह्या एक्सपोला भेट देण्यासाठी येणार आहे. मी परिसरातील सर्वांना नम्र आव्हान करेल, आपण सगळ्यांनी ह्या दिवाळीला आत्मनिर्भरतेची दिवाळी करूयात आणि ह्या महिला उद्योजकांच्या व्यवसायाला बळ देऊयात. मी आपल्याला नम्र आव्हान करेल, आपण सगळ्यांनी दिवाळीची खरेदी ह्या दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्सपो आत्मनिर्भर भारत महिला उद्योजकांच्या महोत्सवामध्ये करावी असं नम्र आव्हान.
सुमधुर मराठी हिंदी गाण्याचा कार्यक्रम, सदाबहार गाणी यांचं आयोजन करण्यात आलं होतं. कुटुंबोत्सव, जल्लोष आणि महिलांसाठी भरपूर गेम्स, महिलांसाठी होम मिनिस्टर, पुरुषांसाठी चीफ मिनिस्टर, खेळ पैठणीचा अशा सर्व खेळांमधून सासूबाई, सुनबाई, आई, मुलगी, बहीण बहीण सुपर जोडी, भरघोस आकर्षक भेटवस्तू खेळ रंगला आणि लकी ड्रॉद्वारे भरपूर बक्षिसे, फ्री टूर पॅकेज जिंकण्याची संधी स्पर्धकांना देण्यात आली. स्पर्धकांनी दोन्ही खेळांमध्ये भाग घेत खेळाचा आनंद घेतला.
मावशी, हात नाही वापरायचा आहे, हात नाही.
तुम्हीच माझे आहो होणार
हो.
ती पोरगी ट्रेंडी पाहिजे एलव्ही
पटकन ताई, पटकन पटकन, पास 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 पास.
वाटते 21 भारी तुझा मस्करा, तू दिसे जणू अप्सरा तू.
ना गोलियों की बौछार से बंदा
पास पास, आजोबा हळूहळू, गुडघे महत्वाचे आपल्याला.
आपला जय अमरीश पुरी.
टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या.